तयार का सर्व? हो ना, पैठणी घेऊन जाणार ना? वा, बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. चालू ना पंच, चालू करू ना. सुलभा चव्हाण बघा, तुम्ही पण पंच आहात. एक दोन तीन, तयार राहायचं. आता मी बोलणार आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बाद झाले, झालेत नाही बाद. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. दोन स्पर्धक बाहेर गेलेत. धन्यवाद तुम्हाला पुढील वर्षासाठी. आता तळ्यात आहेत ना सगळ्या, आतमध्ये यायचंय. स्पर्धकांनी बरोबर लक्ष ठेवायचंय, पायाकडे लक्ष ठेवायचंय. नसेल तर स्पर्धक बाद ताबडतोब द्यायचं त्यांना. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला कोण बाद? चव्हाण बाद झाले. धन्यवाद, तुम्ही भाग घेतल्याबद्दल. चला जागा कव्हर करायची आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला ते हे पण बाद आहेत, सौंदर्य पण बाद आहेत. चला चला बाहेर, चला जागा कव्हर.
करा, जागा कव्हर करा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला जागा कव्हर करा, जागा कव्हर करा. जर एक स्पर्धक बाद झाला तर त्याची जागा तुम्ही कव्हर करायची आहे सगळ्यांनी. आज शिवकन्या नाच मंडळाने चांगल्या रीतीने हे नियोजन केलंय. चला तयार का? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला तीन तीन घ्या बाजूला. बघूया पैठणीचा मानकरी कोण ठरतो ते. किती स्पर्धक राहिले? चला तयार हो ना? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. कोण बाद झाले? सानिका चव्हाण, धन्यवाद तुम्हाला. चला कव्हर केली का दादा? हा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. चला मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
आता डावात गेले.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात,
मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
थांब थांब, पाच झाले ना, आम्ही बघत होतो. एक एक.
चला घ्या घ्या पटापट.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चव्हाण बाद.
गप्प राहिला तरी शांत बघतोय काय.
चला कव्हर करा, कव्हर करा ते. पंचांनी बाहेर या.
हा बाहेर आहे, आता कळेल.
बघूया पैठणीचा कोण मानकरी होतोय.
तुम्ही लक्षात ठेवा, ऑलरेडी मळ्यात आहात, हा सॉरी तळ्यात आहात, तळ्यात आहात, तळ्यात आहात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, म- तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात,
दोन दोन माईक घेऊन बसले. नाही भास्कर बसले.
कुठे उभं करायला पाहिजे, वगैरे बघतात ते लोक.
मळ्यात, तळ्यात, तळ्यात,
मळ्यात
गेले बाद.
मळ्यात मळ्यात.
बाद बाद बाद.
शिवकन्या नाच मंडळ कुठे येते सुमा? द्यायचं का त्यांना? हा द्यायचा.
ठीक आहे, चला, बेस्ट ऑफ लक तुमच्यासाठी. पैठणी तुम्हीच घेऊन जा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
हळू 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 बोल. ते बोमटे लोकांना यायला तिकडे.
समोरासमोर उभं राहा. इथे बघूया, पैठणी तुमचीच आहे वाटते. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात
नाही येईल.
पाठीवर झाले
मळ्यात. उलट होतंय.
लाईनवरती लाईनवरती
मळ्यात तळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
साडी अर्धी अर्धी.
स्पर्धकांनी ती लाईन बघायची आहे. लाईनीच्या आतमध्ये बाहेर झालं पाहिजे. लाईनवरती नाव हे असेल तर स्पर्धक बाद द्या. दोन्ही स्पर्धकांनी नोंद घ्या त्याची.
माझा बाजू लाईनवर होती.
आतमध्ये उडी पडली पाहिजे, बाहेर आली पाहिजे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. बाद आहे. आणि पैठणीची विजेती ठरले, नाव काय हिचं? शैला सावंत. आणि मला वाटलं होतं तुम्ही एक चान्स घेतला, बेस्ट ऑफ लक दिलं होतं मी तुम्हाला, आणि तुम्हाला पैठणीची मानकरी झाले ते शैला सावंत.
चिल्लर पार्टी.
खूप सुंदर असं त्यांनी हा गेम खेळलाय. तिसरा पारितोषिक भेटतोय.
सगळ्यांच्या टाळ्यांच्या त्याचं स्वागत करायचं आहे. एक आयोजक म्हणून अस्मिता चव्हाण आणि तिने तिसरं पारितोषिक मारलंय. खूप खूप धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी. आणि त्यानंतर नमिता चव्हाण दुसरा नंबर सेकंड सेकंड मध्ये आले.
फोटो त्या बाजूला का?
थोडक्यासाठी वाचलात, नाही तर आज तुम्ही पैठणी घेऊन गेला असतात. ओमकार चव्हाण खूप सुंदर. भाऊजी या पुढे, बघूया उचलून घेतलं तर खूप चांगलं होईल, बघूया. हा चला, खूप सुंदर सगळ्यांच्या टाळ्यांच्या स्वागत करायचंय. आणि आज पैठणी जिंकल्या, रत्नागिरीला गेले पहिलेवाडीची पैठणी आणि आयोजक शिवकन्या नाच मंडळ, खूप चांगलं.